मनोज परदेसी, हॅलो दादा, हॅलो. विठ्ठल दादा, हॅलो, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. मनोज दादा, हॅलो, नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का विठ्ठल दादा, मनोज दादा? कॉमेडी, हाय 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 ओमकार दादा. कॉमेडी सक्सेस ओळखलं का? ओळखले ओळखले. ओमकार ना, ओमकार दादा ना, असं वाटतंय मला. Welcome welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. आता बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह चालू केले ना, त्याच्यामुळं नावं सांगितले ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण ओळखायला थोडंसं हे जाईल. जेवण झालं का मनोज दादा, विठ्ठल दादा? नाव सांगा नाव मग. नेटचा प्रॉब्लेम आहे बहुतेक, नेटचा प्रॉब्लेम आहे.